श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामी भक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 14वं, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा साधकांना उपदेश. 1. एका सोहम नामामध्ये सर्व साधनांचा अंतर्भाव होतो. 2. नाम घेण्याकरता फार मोठी किंमत द्यावी लागत नाही आणि नाममंत्र फार अवघडही नसतात. 3. परमार्थातील कोणतीही साधनं वाया कधीच जात नाहीत. 4. चित्त निर्मळ झालं तरच केलेल्या साधनांची खरीखुरी फळं मिळतात. 5. आपले गुणदोषयुक्त मनच आपला मित्र आणि शत्रू आहे असा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. 6. साधकानं अहंकाराच्या नावानं शून्य घालून आपण कोण आहोत याचा आपल्याच ठिकाणी विचार करावा. 7. देव गुरु यांचं सहाय्य न घेता आपल्या सामर्थ्यानं हे मायाजाळ तोडू शकेल असं बळ कुणाजवळही नाही. 8. साधकानं हरिभक्त, संत, संन्यासी यांचा यथाशक्ती यथायोग्य सत्कार करावा, पण आपण मात्र त्यांच्याकडून सत्कार करून घेऊ नये. 9. मी अकर्ता अभोक्ता आहे आणि हरीच करता करविता आहे अशी चित्तात सदैव आठवण ठेवीत आणि नामस्मरण करीत साधकानं केलेली सर्व कर्म ईश्वराला सहजच अर्पित होत असतात. 10. देव आणि भक्त यांच्यात परमार्थतः भेदभाव नाही, त्यामुळं भक्त तोच देव आणि देव तोच भक्त आहे. 11. अंतःकरणातील भाव शुद्ध असणं हेच खरं परमार्थाचं बीज आहे, खरं सोवळं. 12. माझं आणि तुझं या अभिमानाचं ओझं खाली उतरलं की तो मनुष्य कृतार्थ होतो. मग त्याला दुसरं काही टाकावं लागत नाही आणि घ्यावंही वाटत नाही.
शिवाय मनुष्य स्वभावतःच ब्रह्मरूपानं शुद्ध आहे. आशा मोहरूपी जाळ्यानं गळ्याला फासा घातला आहे. असं असता मनुष्याची अवस्था अशी असावी की अदृष्टानुसार सुख प्राप्त झालं त्याबद्दल संतोष वाटू देऊ नये आणि दुःख प्राप्त झालं तरी विषाद वाटू देऊ नये. मी करता भोगता आहे असं न म्हणता नारायणच करता भोगता आहे एवढं एकच वाक्य खर्च केलं तरीसुद्धा मनुष्य अभिमानरहित होतो. मान अपमान लाभ हानी ही द्वंद्व समान मानावीत. साधकाच्या या अवस्थेलाच खरं सोवळं म्हणतात. 13. परमानंदाच्या प्राप्तीचं कारण भावपूर्वक भक्तीच आहे. विद्वत्तेचं भूषण आणि भक्तीचा दंभ हे दोन मनुष्याला नागवीत असतात. ज्याच्याजवळ परमार्थाचा शेवट करण्या इतकं धैर्य आहे अशांची देव कधीच उपेक्षा करीत नाही. 15. अहंकार आत्मज्ञान होऊ देत नाही. 16. देवाला कितीही द्रव्य दिलं तरी त्याचं समाधान होत नाही, पण प्रेम आणि भक्तिपूर्वक घेतलेलं देवाचं नाम त्याला फार आवडतं. 17. परमार्थामध्ये प्रथम विश्वास हा मुख्य आहे. ज्या साधकाची शुद्ध भूमिका आहे तिथं परमार्थाचं बीज पेरण्याची आणि पिकं येण्याची चिंताच नसते. 18. परमार्थामध्ये प्रथम अहंकारासह विषयांचा त्याग करणं आणि वर्णाश्रमानुसार आपल्या वाट्याला आलेल्या धर्माचं निष्काम बुद्धीनं पालन करणं हे मुख्य आहे. 19. जे शुद्ध मनाचे आहेत त्यांनाच चिंतन घडतं आणि त्या योगेच त्यांना शुद्ध प्रेमाचा लाभ होतो. 20. देव सगुण साकार आहे असं तोंडानं बोलावं, पण परमार्थात देव सगुण साकार नाही तर तो निर्गुण व्यापक आहे असा मनात अनुभव घ्यावा. 21. देवाजवळ मोक्षाचं गाठोडं बांधून ठेवलं नाही की तो तुमच्या हातात एक गाठोडं आणून देईल. परमार्थात मोक्ष आपल्या प्रयत्नानं आणि अधिकार बलानं प्राप्त करून घ्यावा लागतो. 22. ज्याला मोक्ष फळ प्राप्त झाला आहे तो कुणाशी वादविवाद करीत नाही. 23. मुक्त पुरुषाला प्रपंचाचं भान नसतं, तो सदैव आत्मस्थितीत असतो. 24. देवाचा लाभ होण्याकरता श्रद्धावान आणि देवाची भक्ती असलेले शुद्ध अधिकारी असावे लागतात.
अश्रद्धावानाला आणि अभक्ताला देवाची प्राप्ती होत नाही. 25. मनुष्याला सद्गती आणि दुर्गती प्राप्त करून देणं हे मनाचं कौशल्य आहे. याला कारण मनच आहे. साधूंच्या संगतीत राहून एकांतवासाकडे मनाला प्रवृत्त करा. 26. पूर्वजन्मीचं पुण्य अनुकूल असेल तर संत भेटीला प्रतिबंध करणारं कारणच उत्पन्न होत नाही. 27. अधिक बोलणं हे जसं वाईट तसं मुळीच न बोलणं हेही वाईट. याकरता या दोन्हीहून वेगळं असलेलं जे परिमित बोलणं ते हितकारक असतं. 28. साधकानं नियमित असणं महत्त्वाचं आहे. अतिशय झोप नसावी, बोलणं देखील अधिक नसावं. 29. आंब्याच्या झाडाला जितका मोहोर येतो तितकी फळं येत नाहीत आणि आलेल्यांपैकी काही वाऱ्यानं गळून पडतात, राहिलेले काही आढीत नाश पावतात, त्यातून काही उरलेली फळं मिळत असतात. याप्रमाणे जन्मलेल्या काही माणसांपैकी फार थोडी माणसं भक्ती करतात आणि भक्ती करणाऱ्यांपैकी फार थोडे लोक निर्दोष भक्ती करतात. त्यातूनही ज्यांच्यावर हरिगुरु कृपा झाली त्यांनाच मोक्ष प्राप्त होतो. एकूण एखादाच मनुष्य मोक्षाला प्राप्त होतो, कारण अहंकाराचं जे शेवटचं बंधन आहे त्यातून सुटणं फार कठीण आहे. 30. जे परमार्थात कच्चे आहेत अशांची स्तुती करू नये. 31. कीर्तीची अभिलाषा असलेल्या साधकांना परमार्थ साधत नाही. जो लौकिक व्यवहाराला धरून राहतो त्याच्या अंगी परमार्थाचं तेज नसतं. 32. श्रद्धा असेल तर संतांचा प्रसाद होतो. 33. देवाच्या इच्छेनं जे जे घडेल ते ते साधकानं निर्विकार मनानं साक्षी रूपानं पहावयास शिकलं पाहिजे. मन उगाच व्यर्थ अस्वस्थ होऊ देऊ नये. 34. देहाभिमान ठेवू नये, मनात सुख मानू नये, मान सन्मानाकरिता दंभ करू नये, द्रव्याचा लोभ ठेवू नये, भगवत प्राप्तीचं साधन बंद करू नये. 35. चित्तात संसाराविषयी वैराग्य नसताना आत्मज्ञानाकरिता जे श्रम केले जातात ते व्यर्थ होतात.
36. साधकानं त्याची झालेली निंदा वा स्तुती ही दोन्ही शब्द मात्र समजून मिथ्या मानावी. 37. संतांनी जे आपल्या हिताचं सांगितलं असेल त्याप्रमाणे वागावं. संतांच्या उपदेशाविरुद्ध वागू नये. आणि 38. मनाला सहिष्णू करावं. स्वयंपाक करणाऱ्यानं अन्न शिजेपर्यंत अग्नीची उष्णता जशी सहन केली पाहिजे त्याप्रमाणे साधकानं पुष्कळ गोष्टी सहन केल्याच पाहिजेत. हा होता संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा साधकांना उपदेश. या 14व्या प्रकरणाबरोबरच सोहम साधना पंथराज या आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित ग्रंथाचं वाचन आता समाप्त होत आहे. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.